श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा संदेश स्वामींनी तुमच्याकरताच दिला आहे. तुम्ही तो लक्षपूर्वक ऐकावा. त्यात तुमचे भाग्य परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्हाला स्वामीकडून प्राप्त होतील. तेव्हा शेवटच्या क्षणापर्यंत ऐकत राहा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तुला माझे काही ऐकायला वेळ आहे का? जर तू निद्रा घेण्याच्या पूर्वी हा संदेश मनपूर्वक श्रद्धापूर्वक ऐकलास तर तुला त्या निद्रा दोषातून मुक्तता मिळेल. मला माहीत आहे बाळा, तुला खूप काही काळज्या आहेत, त्यामुळे तुला रात्रीची निद्रा शांतपणे घेणे फार कठीण झाले आहे. पण आज मी त्यावर तुला एक सांगतो, चिंता करू नकोस, कारण पुढील काही दिवसातच तुझी ती समस्या नष्ट होईल. तुझे आरोग्य उत्तम राहायला सुरुवात होईल आणि तू शांततापूर्वक निद्रा घेशील. बाळा, मला माहीत आहे कधीकधी तुम्हाला या भौतिक जगातून जे काही प्राप्त करताना ज्या काही अडचणी येतात त्यामुळे तुमचे मन फार कधीकधी कष्टी होते, कधीकधी उद्विग्न होते. त्यामुळे तुम्ही निश्चिंतपणे राहू शकत नाही. तुम्हाला योग्य ती निद्रा प्राप्त न झाल्यामुळे तुम्हाला पुन्हा दुसऱ्या दिवशी खूप काही त्रास होतो. बाळा, जर तुम्ही हे सर्व टाळण्यासाठी देवाचे स्मरण करून, नामस्मरण करून जर तुम्ही तारक मंत्राचाही एकदा झोपण्यापूर्वी मनापूर्वक मंत्र जाप केलात तर तुम्ही पाहाल की तुम्हाला त्या रात्री सुखाची निद्रा लागली आहे. बाळा, जर तुम्हाला अनुभव करायचा आहे तर तुम्हाला हे करून पाहावे लागेल. याचा अनुभव घ्यायचा आहे तर तुम्ही होय म्हणून टाईप करा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या मनाला ती शांतता आणि ते खूप काही आनंद प्राप्त होतील. आणि जेव्हा तू सकाळी उठशील तेव्हाही देवाचे ध्यान कर. जर तुझ्या मनात असेल की मला निरंतर स्वामीच्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हायचे आहे, स्वामीचे आशीर्वाद चमत्कार प्राप्त करायचे आहे, तर तू हे नक्कीच करून पाहशील. बाळा, देवांची आज्ञा आहे, जर तू ती पालन केलीस तर तुझ्या मागचे खूप काही त्रास संपताना तू अनुभव करशील. तुला हे सर्व काही सांगत आहे कारण मी जाणतो काही बाळांना याचे त्रास होत आहे, पण ते कधी बोलून दाखवतात, माझ्याकडे काही विनंती करतात. त्यामुळे मी तुम्हाला आज सांगत आहे. जर तुम्ही सहमत असाल तर होय म्हणून टाईप करा. तुम्ही स्वामी देवांना मनापासून मानत असाल तर तुम्ही काळजी करू नका, कारण देवाची प्रत्येक ठिकाणी तुमच्यासाठी कृपादृष्टी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू जेव्हा जेव्हा नाम घेतो मी तुझ्या मागे पुढे आहे हे विसरू नकोस. माझे तुझ्यावर निरंतर कृपादृष्टी आणि आशीर्वाद आहे. बाळा, तुला असलेल्या सर्व काही चिंता आणि व्यथा दूर करण्यासाठी माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुझ्या दिशेने मी पाठवत आहे. बाळा, तुम्ही जेव्हा ती प्रार्थना करता त्या कार्यासाठी, संपन्नतेसाठी माझ्याकडे काही मागू इच्छिता तेव्हा मी ते तुम्हाला योग्य वेळेवर देऊ इच्छितो. कधीही लक्षात घ्या, जर एखादे बाळ जन्माला येणार असेल तर त्याचा अवधी निश्चित आहे. तर तुम्ही तुमच्या कार्यासाठी अतिशय घाई दाखवू नका. प्रत्येक कार्य योग्य वेळेवर आणि योग्य तऱ्हेने झाले तर त्यात खूप काही यश तुम्हाला प्राप्त होईल. चिंता मनात बाळगू नका. तुम्ही देवाकडे आला आहात. देवाची मर्जी आहे की तुमचे ते कार्य होईल. तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद येत आहे. बाळा, चिंतामुक्त राहा, कारण पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी चमत्काराचे आशीर्वाद देणारे आहेत. तुम्ही जर सज्ज असाल तर ते स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, काहीही मनात शंका कुशंका घेऊ नकोस. तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर तुझ्या मनाला आनंद देणारे काही आशीर्वाद काही काळातच तुझ्यापर्यंत येणार आहे. तुझे जीवन सुख, संपन्नता आणि वैभवाने परिपूर्ण केल्या जातील. तुमच्या घरातल्या त्या सदस्यांना काही काळजी तुम्हाला वाटत आहे, त्या काळजीतूनही तुम्ही लवकरच मुक्त होणार आहात. देव कृपादृष्टीने तुमच्यावरच नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आपली कृपादृष्टी आणि आशीर्वाद करू इच्छितात. जर तुम्ही या क्षणाला देखील देवाची प्रार्थना करत असाल तर देव ती मान्य करत आहे यावर विश्वास ठेवा.
ज्या क्षणाला तुम्ही आयुष्यातील श्री स्वामी समर्थ हा दिव्य मंत्र जपण्याला सुरुवात कराल तेव्हाच तुम्ही त्याचे अनुभव देखील करून पाहाल. देव आणि देवांची ऊर्जा दिव्य आहे, अफाट आहे आणि अनंत आहे. ती ऊर्जा प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ लिहा आणि निरंतर श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा प्रीतीने जप करा. तुमच्या अनेक समस्या दूर होताना तुम्ही अनुभव घ्याल. जर तुम्ही सज्ज आहात तर होय म्हणून टाईप करा. मी स्वामींचा प्रिय बाळ आहे असे लिहायला विसरू नका. गुरुकृपा प्राप्त करण्यासाठी तुम्ही ज्या गुरूंना मानत आहात त्यांचा मंत्र तुम्ही जप करावा, कारण जेव्हा तुम्ही गुरुचे स्मरण करता, नित्य ध्यान पूजन करता, तेव्हा तुमच्या अडचणीच्या काळातही तुम्हाला देव अशा ठिकाणाहून, अशा मार्गातून मार्ग काढून देतात ज्या ठिकाणी तुम्ही अपेक्षा सोडलेल्या असता. जेव्हा तुम्ही खूप काही अशा स्थितीत सापडता जिथून तुम्हाला असे वाटते की आता इथून निघणे अशक्य आहे, पण स्वामी देवासाठी सर्व काही शक्य आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्यासाठी सर्व काही शक्य आहे. मी अशक्यही शक्य करणारा देव आहे. मी चमत्कारांचा देव आहे. जर तू तुझ्या कार्यांसाठी फक्त माझ्याकडे येत असशील तर ते चुकीचे ठरेल. बाळा, अध्यात्मात येण्यासाठी तू मनपूर्वक आला पाहिजेस. त्यात तुझे ध्यान चिंतन अगदी मनापासून असले पाहिजे, तरच माझा कृपा आशीर्वाद तुझ्या सोबत राहील. स्वामी माऊलीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा आणि ज्यांना आवश्यकता आहे ते तुमचे प्रिय त्यांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही भाग्यवान व्हाल. स्वामींची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. त्यामुळे तुमच्या घरात सुख, आनंद सतत प्रवाहित होत आहे. तुमच्याकडे जे काही प्राप्त आहे ते तुम्हाला देवाजवळून प्राप्त आहे. तुम्ही विश्वास ठेवा की तुम्हाला स्वामी देव अशा अडचणीतूनही काढून घेतात ज्या ठिकाणी तुम्हाला त्या गोष्टी होणे, घडणे अशक्य वाटते.
स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा आता अधिक भरोसा बसणार आहे. तुझा विश्वास संपूर्ण माझ्यावर आहे. तू माझी भक्ती करतोस, मला विनंती करतोस, म्हणून मी आज या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, काळजी करणे थांबव, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. जर तुझा देव तुझ्या बाजूने कार्य करत आहे, मग कुठलीही चिंता करण्याची तुला आवश्यकता नाही. तुमच्या घरातील एक व्यक्ती तुम्हाला ती आनंदाची बातमी देण्यासाठी लवकरच येणार आहे. ती आनंदाची बातमी प्राप्त होताच तुमचे घर आणि तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदित होणार आहात. देवांची ऊर्जा सतत तुमच्या दिशेने येत आहे. ती प्रकाशमान आणि स्वच्छ ऊर्जा जेव्हा तुमच्याकडे येत आहे तेव्हा ती तुम्ही मनापासून ग्रहण करा, कारण त्यामुळे तुमच्या जीवनातील क्लेश, दुःख आणि खूप काही असे जे तुम्हाला नको आहे ते दूर होईल. स्वामी स्वतः येऊन तुमची मोठी इच्छा पूर्ण करतील. जर तुमचाही स्वामी शक्तीवर या संदेशांवर विश्वास असेल तर होय स्वामी माऊली टाईप करा. देवांचे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येऊन तुमच्या जीवनात ते चमत्कार घडू लागतील ज्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना केली आहे. तुमच्या मनातील त्या गोष्टी, त्या इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्याकडे निरंतर येऊन तुम्हाला ते सुख, संपन्नता प्राप्त होईल, कारण देव भगवंत तुमच्यावर प्रसन्न आहेत. माता लक्ष्मीचा चिरकाल तुमच्या घरात निरंतर वास राहील, कारण देव पाहतात ते तुमचे केलेले चांगले कर्म. जर तुम्ही चांगले कर्म करत असाल तर चिंता सोडा, फक्त कर्म करा, कारण त्यामुळे तुम्ही अधिक देवाचे प्रिय बाळ व्हाल. ज्या आनंदाच्या बातमीसाठी तुम्ही खूप काही काळापासून प्रयत्न करत होतात, आता ते सहजरित्या तुमच्याकडे कुठल्याही क्षणी प्राप्त होणार आहे. तेव्हा तुम्ही सज्ज असावे. तुमचे संपूर्ण कुटुंब त्या आनंदासाठी प्रार्थना करत होते. आता ती प्रार्थना स्वीकार होताना तुम्हाला अनुभव येणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःला कुठल्याही क्षणी कमजोर किंवा खूप काही असे समजू नको की तू ते करू शकणार नाहीस. बाळा, जिथे माझे आशीर्वाद आणि माझे बाळ सक्षम होते तिथे सर्व काही शक्य होते.
तुझ्या त्या कार्याला माझा आशीर्वाद आहे आणि तुझे कार्य निरंतर वाढ, उन्नती आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतील. बाळा, तुला लवकरच एक मोठा आर्थिक चमत्कार प्राप्त होणार आहे. त्यासाठी सज्ज असावे, कारण जेव्हा तुम्ही देवाची प्रार्थना करता तर येणाऱ्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा, त्याला मनापासून स्वीकार करण्याची तयारी ठेवा, कारण त्या आशीर्वादांवर, त्या चमत्कारांवर देवाने तुमचे नाव लिहिले आहे आणि ते तुमच्याखेरीज कुणालाच प्राप्त होणार नाही, कारण तुम्हीच त्याचे अधिकारी आहात. तेव्हा ते तुमच्याचकडे येणार आहेत. निश्चिंत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या कर्माचे फळ तुझ्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. विश्वास ठेव, माझे कार्य तुझ्यासाठी सुरू आहे आणि तुला लवकरच ते सर्व काही प्राप्त होईल. तुमचे जीवनस्तर उंचावण्याच्या उंबरठ्यावर आहे. तुम्ही फक्त पावले टाकत पुढे चला आणि ते मोठे यश तुम्हाला गाठता येईल. तुम्ही त्या ध्येयासाठी प्रयत्न करा. तुमचे ध्येय प्राप्त करून देणारे आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, संगत तीच ठेवा जी तुमच्यासाठी योग्य आहे. मित्र तेच बनवा जे तुमच्यासाठी योग्य आहेत, कारण तू माझा बाळ आहेस आणि मी तुला कुठल्याही चुकीच्या मार्गाने जाऊ देणार नाही आणि तू जाणार देखील नाहीस. त्यासाठी योग्य त्या तऱ्हेने मार्गदर्शन तुला देत आहे, ते मनपूर्वक स्वीकार कर. स्वामी म्हणतात, बाळा, तुला हवे ते बदल तुझ्या जीवनात हवे आहेत तर त्यासाठी प्रयत्न करत पुढे चालत राहा, कारण तुझा ब्रह्मांड नायक तुझ्या सोबत असताना तुला कुठेही हरू देणार नाही. या भौतिक जगात तुला कुठेही मागे राहू देणार नाही. तू ज्याची अपेक्षा करत आहेस ते सर्व काही चालून तुझ्यापाशी येईल. बाळा, माझे आशीर्वाद मिथ्या नाहीत, कारण ते सत्यात उतरणार आहेत. तेव्हा निश्चितपणे मनापासून ते स्वीकार कर. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बालका, मी तुझ्यावर माझ्या प्रेमाचा, आनंदाचा, आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. आता निश्चिंत होऊन ती सुखाची निद्रा घे, कारण तुला ती आवश्यक आहे. बाळा, माझ्याकडून तुला ते आशीर्वाद ज्यामुळे तुझे मन शांत होईल. नामस्मरण करायला कंटाळा करू नकोस, कारण त्यामुळे तुझ्यात आणि माझ्यात ते अंतर कमी होते आणि तू माझ्या तितकाच जवळ येतोस. बाळा, जेव्हा जेव्हा तू नामस्मरण करशील तेव्हा तेव्हा तुला माझा अनुभव प्राप्त होईल. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामींच्या आज्ञेने तुम्ही हा संदेश ऐकला आहे. तुम्ही स्वामींचे भाग्यशाली बाळ आहात. माझे स्वामी देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ हा मंत्र अत्यंत श्रद्धेने निदान अकरा वेळेस तरी म्हणून निद्रा घ्या. बघा तुम्हाला किती शांत निद्रेचा अनुभव येईल. जर तुम्ही हे करून पाहिले तर नक्कीच तुम्ही अनुभव कराल त्या शांतीचा. आजची रात्र तुमच्यासाठी सुखद अनुभव देणारी शांतीपूर्ण निद्रा असावी अशी स्वामी देवाकडे प्रार्थना. तुमच्या सर्व काही इच्छा मनोकामना स्वामी देव पूर्ण करोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.